Jan Sanvad YouTube चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्रो, आज आपण प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये जे काही आरक्षणाचं वातावरण आहे सध्या, म्हणजे ओबीसीचं आरक्षण असेल किंवा एस टीचं आरक्षण असेल, हे वेगवेगळे जात समूह वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी आरक्षण मागत आहे. स्वातंत्र्य मिळून आपल्याला आता पंच्याहत्तर वर्षे झाले आणि पंच्याहत्तर वर्षानंतर या ठिकाणी ज्या पद्धतीनं या ठिकाणी नियोजन व्हायला पाहिजे ते नियोजन आपलं कुठेतरी चुकतंय असं मला या ठिकाणी दिसतंय. मुळातच आपण जर एक बघितलं की सर्वसाधारण देशातली जी आपली धनसंपत्ती आहे, म्हणजे दहा टक्के लोकांकडे सत्तावन्न टक्के संपत्ती आहे आणि पन्नास टक्के लोकांकडे तीन टक्के संपत्ती आहे. म्हणजे संपत्तीची वाटणीमध्ये एवढी विषमता आहे या ठिकाणी. आणि ही जी विषमता आहे ही जातीय उतरंडीमध्ये अडकलेली आहे. मग शिक्षणाची काय परिस्थिती आहे आज? शिक्षणामध्ये ग्रामीण भागातलं शिक्षण, शहरी भागातलं शिक्षण, कौशल्यावर आधारित शिक्षण, याच्यामध्ये अनेक भाग आहेत. मुळातच ग्रामीण भागामध्ये दर्जेदार शिक्षण जे मिळायला पाहिजे ते मिळताना या ठिकाणी दिसत नाही. शहरी भागामध्ये दर्जेदार शिक्षण आहे, खाजगी शिक्षण संस्थेमध्ये आहे, ज्या पालकांकडे पैसे आहेत ते पैसे देऊन या ठिकाणी शिक्षण घेत आहे. आणि जेव्हा ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील मुलगा ज्या ठिकाणी रोजगार मिळवण्यासाठी जाईल तर ग्रामीण भागातला मुलगा त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये टिकू शकत नाही. आणि मग याच्यातून हे सगळे प्रश्न निर्माण होत आहेत की मग शेतकरी मग आरक्षण का मागताय, याची कारणं ही आहे की शिक्षणातील शिक्षणाच्या दर्जामध्ये जी दरी आहे, जो दर्जा आहे शिक्षणाचा, तो ग्रामीण आणि शहरी प्रचंड या ठिकाणी तुम्हाला फरक होताना दिसेल. आणि मग याच्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे अजूनही आपण जे शिक्षण आहे, विशेषतः मला वाटतं की प्राथमिकपासून म्हणजे K G to P G हे जे शिक्षण आहे हे शासनाने या ठिकाणी मोफत दिलं पाहिजे. भलेही तुम्ही म्हणा की ज्या ज्या राज्यातल्या मातृभाषेमधलं जरी असेल ते शिक्षण तुम्ही मोफत देण्याचा सरकारने जर प्रयत्न केला तर मला वाटतं बरेच प्रश्न सुटतील. कारण शिक्षण अलीकडच्या काळामध्ये महाग झालेलं आहे आणि मग गरिबाचा शिक मुलगा जरी हुशार जरी असेल, चांगले मार्क्स जरी मिळालेले असेल, पण तो पैशाअभावी त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. ही अलीकडच्या काळातली सत्य परिस्थिती. आणि म्हणून शिक्षण जर तुम्ही त्या ठिकाणी मोफत केलं तर हा पन्नास टक्क्याच्या पुढचा प्रश्न या ठिकाणी मला वाटतं संपलेला असेल.
त्या ठिकाणी इंजिनियर असेल, डॉक्टर असेल, हे जे शिक्षण आहे त्या शिक्षणासाठी लागणारा जो पैसा आहे तो ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील जो गरीब वर्ग आहे यांच्याकडे तो पैसा नाही आहे, त्यामुळे ते शिक्षण देऊ शकत नाही. आणि मग प्रामुख्याने याच्यामध्ये आपण बदल सरकारने या ठिकाणी अजूनही वेळ गेलेली नाही. हे जे काही प्रश्न अलीकडच्या काळात निर्माण होत आहे की आपण जसं स्वातंत्र्य मिळवलं, आपण त्या ठिकाणी प्रगती केली, म्हणजे तंत्रज्ञान युग जे आहे त्या चौथ्या टप्प्यामध्ये आज आहे या ठिकाणी. म्हणजे आपण प्रगत या ठिकाणी होत असताना सामाजिकदृष्ट्या आपण मागास होत चाललेलो आहे असं मला वाटतं या ठिकाणी दिसतंय. कारण प्रश्न असल्याशिवाय जनता रस्त्यावर येत नाही, प्रश्न आहे आणि हे प्रश्न जर त्या ठिकाणी भविष्यात आपल्याला कमी करायचे असतील किंवा त्यातून बाहेर पडायचं असेल तर शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल केले पाहिजे, शिक्षण मोफत या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. आरोग्याची तीच परिस्थिती आहे, आरोग्यात आपण अनेक वेळा चर्चा केली. उद्योगधंदे सुद्धा काही ठराविक ठिकाणी आहे, ठराविक शहरांमध्ये आहे, म्हणून शहरं मोठमोठी शहरं झाली, बकाल शहरं झाली. म्हणजे या ठिकाणी शिक्षण असेल, आरोग्य असेल, उद्योगधंदे असेल, मग शेती तर आपल्याला माहितीच आहे, शेतीवर आपण अनेक वेळा चर्चा करतो. किंवा जे आज आरक्षण साठी मागणी करतायत, आपण बघितलं की महाराष्ट्रातल्या एक मोठ्या शहरामध्ये का त्या ठिकाणी लाखोनं जे काही दिसतंय ते शेतकरी बांधवच दिसत आहे की आम्हाला न्याय द्या म्हणून. काही चुकीचं नाही आहे, ते बरोबर आहे, आजची ती परिस्थिती आहे, आजचं ते वास्तव आहे. आणि मग ह्या ठिकाणी भविष्यात येणाऱ्या संकटापासून आपल्याला या ठिकाणी दूर व्हायचं असेल तर निश्चितपणे ह्या सगळ्या व्यवस्था जर बदलल्या तर बरेचसे प्रश्न या ठिकाणी सुटतील असं मला या ठिकाणी वाटतं. मग आजचं जे वास्तव आहे समाजामध्ये ते काय आहे, तर मा माझं या ठिकाणी म्हणणं असं आहे की बेरोजगार जे आहेत आपल्याकडे, म्हणजे आपण टोटल बेचाळीस टक्के आपल्याकडे बेरोजगारी आहे आजच्या परिस्थितीमध्ये. पदवीधर रो बेरोजगार म्हणजे ते इंजिनियर झालेले आहेत, डॉक्टर झालेले आहेत, त्यांना रोजगार हवा आहे, त्यांची पंधरा टक्के लोक टक्के विद्यार्थ्यांना या ठिकाणी रोजगार नाही. वीस ते सत्तावीस वयोगटातील बेरोजगार चौवेचाळीस पॉईंट पाच म्हणजे पदवीधर नाही आहेत. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी उपलब्ध कामाला रोजगार हवा आहे, त्यांची संख्या आहे एक्कावन्न पॉईंट पंचवीस.
कौ कौशल्यप्राप्त बेरोजगार बेचाळीस टक्के, म्हणजे आपण ॲव्हरेज बेचाळीस टक्के आणि बेचाळीस टक्के. की आपल्याकडे बघितलं आपण अलीकडच्या काळामध्ये इंजिनिअरिंग या शैक्षणिक ज्या सवलती आहे या माध्यमातून इंजिनियर होण्याची जी काही संख्या आहे ती वाढते या देशामध्ये, डॉक्टरांची वाढते, सगळीच वाढते आपल्याकडे. आणि मग आपली लोकसंख्या मोठी, अलीकडच्या काळामध्ये निश्चितपणे शिक्षण घेणाऱ्याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. शिक्षण घेणाऱ्याचं प्रचंड वाढल्यामुळे रोजगार मिळवण्याचं जे प्रमाण होतं, ज्या प्रमाणात पाहिजे, समप्रमाणात पाहिजे, ते प्रमाण व्यस्त आहे. रोजगार कमी निर्माण होत आहेत आणि शिक्षण घेणारे ती संख्या वाढते या ठिकाणी, आणि मग त्याच्यामधून असंतोष निर्माण होतो आणि तोच असंतोष या ठिकाणी विविध आरक्षणाच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी दिसतो. हे अंतिम सत्य आहे. तर मला वाटतं या सगळ्या ज्या गोष्टी आपण विचारात घेतल्या की आपण कोणत्याही अलीकडच्या काळामध्ये या जातीला आरक्षण कशाला, त्या जातीला आरक्षण कशाला, अशा पद्धतीची आपण जी टोलाटोली करतो ती प ती परिस्थिती आज नाही. जे योग्य आहे, जिथं प्रश्न आहेत, जिथं भूक लागली तर मला जेवण हवं आहे अशी जशी मागणी करतो तसं आरक्षणाचं झालेलं आहे की आमच्याकडे शिक्षण आहे, सगळं आहे, पण आम्हाला रोजगार नाही आहे, किंवा आम्हाला शिकायचे आहे तर आमच्याकडे पैसे नाही आहे, अशा पद्धतीचं वातावरण, अशा अशा पद्धतीचं परिस्थिती आज देशामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मला वाटतं राज्यांनी आणि सर केंद्र सरकारने एकत्र येऊन ही सगळी व्यवस्था बदलण्यासाठी शिक्षण, आरोग्य, उद्योगधंदे आणि शेती प्रामुख्याने जर चांगल्या पद्धतीनं लक्ष दिलं तर हे सगळे प्रश्न आपोआप या ठिकाणी सुटतील. भविष्यामध्ये असे प्रश्न निर्माण होणार नाही. धन्यवाद.